नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात तळेगाव बस स्थानकाच्या स्वच्छ भारत अभियानाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
तळेगाव येथील बस स्थानक व रेल्वे स्टेशन येथे स्वच्छ भारत अभियान राबविण्यात आले. सी आर पी एफ ग्रुप केंद्र तळेगाव दाभाडे, Rotary Club of Talegaon Dabhade City, Inner Wheel Club of Nigdi Pride व Inner Wheel Club of Maval Shakti यांच्या संयुक्त विद्यमाने तळेगाव दाभाडे येथील बस स्थानक व रेल्वे स्टेशन येथे स्वच्छ भारत अभियान राबविण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी ग्रुप केंद्र पुण्याचे कवींद्र कुमार चंद, कमांडेंट ग्रुप केंद्र पुणे रवींद्र कुमार, उपकमांडेंट दीपक उपाध्ये, उपकमांडेंट ग्रुप केंद्र विशाल चंद्रा, सहाय्यक कमांडेंट बल्लूदास, सहाय्यक कमांडेंट मित्र भानू महंता, सहाय्यक कमांडेंट नारायणन, सहाय्यक कमांडेंट मंत्रालय श्री व्यंकटरमन, सहाय्यक कमांडेंट मंत्रालय श्री हेमंत कुमार, सहाय्यक कमांडेंट मंत्रालय करुणाकरण, कमांडेंट आरोग्य राज, तळेगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे, रोटरी सिटीचे अध्यक्ष भगवान शिंदे, इनरव्हील क्लब निगडी प्राईड अध्यक्षा डॉक्टर कमलजीत कौर दुल्लत, इनरव्हील क्लब मावळ शक्तीच्या अध्यक्षा ज्योती भरत राजिवडे आदी प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वच्छतेची शपथ घेऊन करण्यात आली व प्रमुख मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामदास यशवंते यांनी केले. सी आर पी एफ केंद्र पुणे येथील सफाई का- कर्मचाऱ्यांना भेटवस्तू देऊन त्यांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.